मित्र हो, आपण आहोत महात्मा फुले पुतळा परिसरातील या माडीवाड्यात. आपण पाहू शकताय या रखरखत्या उन्हामध्ये सर्वत्र शांतता जाणवते आपल्याला. आणि अनेकदा आपण वाटसरू म्हणून प्रवास करतो तेव्हा झाडाचा आश्रय घेत असतो, झाडाची सावली शोधत असतो. आणि आज सूर्य रोज आग ओकतोय, पण जशी माणसाला झाडांची सावली हवी असते तशीच मोटरसायकली, वाहनं यांना देखील सायकली सावलीची गरज असते. मग छोटी सायकल असो, मोटरसायकल असो, आपण त्यांना देखील झाडाच्या सावलीत त्यांना लावतो, त्यांना प्रोटेक्शन देतो एक प्रकारे. आणि यासाठी झाड महत्त्वाची भूमिका बजावते. खरं तर मानवजातीसाठी सर्वात मोठं मोठी गोष्ट झाडाकडून आपल्याला मिळते तो म्हणजे प्राणवायू आणि सावली देखील. अनेक गोष्टी आपल्याला झाडापासून मिळतात. बघा, आपण इथे माडीवाड्यातलं एक छोटंसं झाड पाहतोय. झाड छोटंसं आहे, पण या झाडाच्या आश्रयाखाली जवळपास अकरा मोटरसायकली थांबलेल्या आहेत. बघा, म्हणजे झाडाच्या सावलीची किती नितांत गरज असते. ती नुसतीच माणसाला हवी असते असं नाही, तर मोटरसायकलींनाही सावलीची गरज असतेच असते. आणि म्हणून मित्र, अशा या कडक कडक उन्हाळ्यात मे मेचा हा जो महिना आहे, सर्वत्र हीट आणि हीट आपल्याला दिसतं. आणि अशा अशा प्रसंगी मात्र प्रत्येकाला झाडाची सावली हवी असते. हे आपण पाहू शकतोय. हा एक पिंपळ आहे. खूप खूप वर्षापूर्वी कुणी लावला असेल माहीत नाही, पण ज्याने कुणी लावला असेल त्याला खरंच धन्यवाद द्यायला हवेत. आज त्या झाडाच्या अवतीभोवतीचा जो परिसर आहे, जो परीघ आहे पूर्ण, त्या ठिकाणी आपल्याला सावली दिसते. एक जण काम करताना दिसतोय आपल्याला त्या ठिकाणी बघा. म्हणून मित्र हो, जीवनामध्ये जशी आपल्याला सावली हवी असते, झाडापासून प्राणवायू हवा असतो, पण आपण हे सर्व घेतो पण आपण झाडं लावत नाही. प्रत्येकाने जर एक झाड लावलं, असंख्य झाडं लावली आपल्या शेतामध्ये, तर हे जे हीट आहे, हे जे हा जो कडक उन्हाळा आहे हा आपल्याला जाणवणार नाही. म्हणून आपण झाडे लावा, झाडे जगवा आणि झाडांपासून प्राणवायू, सावली, फळं, पानं, फुलं सर्व मिळवूया. हं? तर आपण आज संकल्प करूया, आपल्या आयुष्यात किमान एक तरी झाड लावूया.
किमान एका व्यक्तीने एक झाड जरी लावलं तरी हजारो लोक हजारो झाडं लावतील आणि मग हे अभियान प्रत्येकापर्यंत पोहोचेल आणि मग सर्वत्र आनंदी आनंद असेल, नाही का? चला तर मग एक झाड लावूया आणि आनंद घेऊया आणि चला सावलीतही उभे राहूया. बघा, मी आता सावलीतच उभा आहे आणि छान गाड्या अशा विसावलेल्या आहेत. या मोटरसायकली पण एकमेकींशी बोलतायत. बरं झालं म्हणे, आपल्याला झाड मिळालं म्हणे आणि आम्ही छान उभे आहेत म्हणे. तर चला आपण पुन्हा नवीन एक स्टोरी घेऊन येऊ. तोपर्यंत नमस्कार.